अय बाई, काय करते इथं?
काड्या कुड्या चुलीवर त्याचा नाही ना काही.
ए, मी चाललोय बालुशाही खायला हॉटेलला पोरांसोबत.
काय पैसे झाले का? हा,
मग तुला येते का बालुशाही?
आपण घरी करून खाऊ.
तुला येते?
हा.
बरं दे बरं बनवून.
चल लेकी बाळ हो, आज आपल्याला घरी घरच्या पद्धतीने बनवून दाखवते बालुशाही. एक वाटी मैदा घेतला. आता थोडासा क- खाता सोडा टाकीते. खाता सोडा थोडासा टाकला. आता आपल्या घरचं गावरान तूप आहे, ते टाकायचं त्याच्यामध्ये. आता थोडंसं लिंबू पिळलं. आता दही टाकीते. आता थोडंसं पाणी टाकीते, मळू मळू घेते. निबार मळू मळू घेते आता. असं मळायचं, मळू मळू घ्यायचं, एक जीव मिळायचा सगळा कणकीवणी निबार धडक मळायचं आणि मग त्याचे बालुशाही करायची. लई मळू मळू घ्यावा लागत याला, तेव्हा मग ते जीव मिळतो सगळा तुपाचा, दह्याचा, लिंबाचा, खात्या सोड्याचा त्याचा. तेव्हा मग जीव मिळाल्यावर चांगली होती ती. आता मळू मळू घेते. आता बालुशाही पोरायला करते, इकडची नाही खाऊन द्यायची. हाट्याला म्हणजे पैसे का आपल्या जवळ द्यायला, एकाच घेऊन खायला आपण काय पैसे वगैरे काय, आपली घरचीच बहीण जायची, खात जायची. आता मळायचं झालं.
आणि आता तेल तापायला खायचे. आता आम्ही घर करून खाल्लेली येते ते हे. आता तुमचे लई नाच चालला म्हणून करायचे पोराला का तुम्हाला खाय. तुम्ही म्हणलं हाट्याला जातो आम्ही खायला, म्हणलं हाट्यालाच नाही जायचं, आपण घरी करून खाऊ. काय कढई ठेवते तापायला. आता कढई ठेवली तापायला. आता तेल टाकते तापायला आणि मग बालुशाही सोडते त्याला, ती लगेच काढून घे. आता लेकी बाळा हो, तुमचे लहान लहान लेकर जरी असले आणि ते म्हणले का आम्हाला बालुशाही खायची, तर मला मी घरीच करते, हाटालाच नका जाऊ. आता शेडो बघा, आम्ही जशी करते तशी आणि पोरायला करून घाला घरी. टाकू का त्या तांबड पाण्याचा साखर टाकून पाक बनला, त्याच्यात इलायची टाकली. आता तळून घेते. आता थोडं तेल टाकून घ्यायचं आणि लगेच काढून घ्यायचं. तापलं का लगेच काढून घ्यायची. अशी तळून घ्यायची, लई तेल तापून नाही द्यायचं. असे लाल भाजायची, नाही तर कच्चेच ठेवतात आणि तेलातून काढतात, नुसतं पीठच खाता. म्हणतात तेल नाही तापून द्यायचं, तिथेच काढायचे. असं करू नका लेकी बाई हो, असं चांगलं ताल लाल करत गुलाबजामुन वणी भाजत आणि पग पाकात सोड आणि आवडली तर करून खा. आणि परत नाही मला सांगा नाही आवडली आम्हाला आणखीन करायचे म्हणून, आणखीन करून दाखवा. आता आपल्याला तळून पाकात टाकायचे. टाकू का? बाळा हो, लेकी बाळा हो, असं तळून घेत जा आणि पाकात टाकी जा. दहा पाच मिनिटं भिजून देत जा आणि मग नंतर जेवत जा.
लेकी बाळानं आपल्या घरच्या पद्धतीने अशी बालुशाही बनवली, कशी झाली रे?
तर मित्रांनो, आपल्या अशी घरच्या पद्धतीने बालुशाही झाली. हॉटेलला चाललो होतो मित्रांसोबत, पण मित्रांना थांबवलं, मला थांबवलं. तर एकदा बघा कशी झाली.
ये खायला.
एकदम ओरिजिनल आणि चविष्ट आहे.
ये बाळा खायला.
म्हणतात ना ती जुनी पुडी, काही कमी नाही यांच्यामध्ये, सगळं काही करू शकते.